आपला थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार, मी कैलास काळेल, राहणार लक्ष्मीनगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा प्लॉट किती तारखेची लागवड होती म्हणजे ह्या प्लॉटची?
हा 18 सप्टेंबरची लागण आहे.
18 सप्टेंबर.
हां.
म्हणजे आज दिवस किती झाले म्हणजे आजच्या दिवसाच म्हणून?
आज 16 म्हणल्यावर 3 महिने झाले बरोबर.
3 महिने कंप्लीट.
हां.
3 महिन्यात किती तोडे झालेत आता?
3 महिन्यात 3 तोडे झालेत.
3 तोडे कंप्लीट.
हां.
3 तोड्यामध्ये माल आतापर्यंत किती टन गेलाय?
स्टार्टिंगला पहिला 55 कॅरेट निघाला, दुसरा 103 कॅरेट आणि तिसरा 220 कॅरेट 30 किलोचे.
बर. रोपांची संख्या किती आहे?
रोपांची संख्या आहे 11,500.
11,500.
हां.
बरं. हा प्लॉट लागवडीच्या अगोदर काय काय तयार केली होती?
प्लॉट लागवडीच्या अगोदर हा हा ही उष्ट्या बेडवर आहे. ह्याच्या अगोदर ह्याच्यावर मिरची होती. मिरचीच्या ह्याच्यावरच आपण मिरचीचं एक 4 महिने पीक घेऊन त्याच्यावर आपण टोमॅटोची लागण केली.
म्हणजे हा प्लॉट उष्ट्या बेडवरती आहे.
उष्ट्या बेडवरती आहे.
बरं, व्हरायटी कोणती आहे?
ही हाय विरांग व्हरायटी आहे.
विरांग व्हरायटी आहे.
हां.
बरं, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ह्या व्हरायटीबद्दल किंवा मालाबद्दल काय म्हणणं आहे?
व्यापारी तर आल्या आल्या प्लॉटमध्ये खुशच होत्यात, कारण की एवढी मोठी साईज 200 प्लस साईज आहे. काय काय आपल्या म्हणजे फळांची साईज 200 ग्राम मी बघितलं, 2-4 फळं काढून नेऊन तर 200 ग्राम प्लस साईज झालेले आहे आणि साईज बी आहे, शायनिंग बी आहे. त्यामुळं व्यापारी येऊन इथं जागेवरनं घेऊन जातात आपल्या.
बरं, आता हा जो माल दिसतोय झाडाला किती किलोपर्यंत असू शकतोय असा अंदाज काय?
एका झाडाला तरी असेल 15 किलोपर्यंत असेल, एका रोपाला 15 किलो असेल.
म्हणजे जे आपण टेक्निक सांगतोय म्हणजे बजबळकर टेक्नॉलॉजी आहे, नवीन तंत्रज्ञान आहे, त्या नवीन तंत्रज्ञानापासून चा वापर करून आपण 10 किलोपासून 20 किलोपर्यंत एका झाडाला टोमॅटो मिळवू शकतोय. हे कमीत कमी 10 किलो तर भरू शकते का?
नाही नाही, 10 किलोच्या प्लस होऊ शकते, कारण का ही बघा, ही एकच झाड आहे इथं. एका झाडाचं जेवढं असं एकदम गच्छ झालेलं आहे आणि 3 तोडं झाले ह्याचं, म्हणजे जवळजवळ 30 किलोच्या हे ना 12 टन माल काढलाय मी ना ह्याच्यावर.
12 टन.
हां.
तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण जो आता जो माल बघतोय तो व्हिडिओमध्ये एका बाजूचा आहे सेटिंग, त्या बाजूचं वेगळंच सेटिंग आहे, त्याच्यामुळे तेवढा भरू शकतोय. कमीत कमी 15 किलो नाही म्हणता आला तर 10 किलो तर सहज बसून जाईल. आणि ही पहिल्या वेळेस एक वेळेस सेटिंग झालेलं आहे. वरती शेंडा चालू आहे, शेंड्यावरचं पण सेटिंग चालू आहे. आपण ह्याला दुरी पण काढणार आहे आणि आपण सहज शक्य केलेला आहे. 20 किलो टोमॅटो ह्याच्या अगोदर पण काढलेला आहे, 10 किलोपासून 20 किलोपर्यंत. त्याचे व्हिडिओ पण आपण यूट्यूबला टाकलेत. शेतकरी राजा यूट्यूब चॅनलला, छगन सरांच्या ॲग्रिकल्चर फार्मिंग या यूट्यूब चॅनलला तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता.
बर, आता ह्याची मशागत म्हणजे करायचा काही चान्स चालणार, उष्ट्या बेडवरती लागवड केलेली. जर थोडक्यात सांगा, म्हणजे सुरुवातीपासून कसं कसं ट्रीटमेंट होतं, कशाचं काय रिझल्ट आहे, सेटिंग होण्याचं एवढं पाठीमागचं कारण काय आहे?
सेटिंग व्हायचं महत्त्वाचं कारण म्हणजे एच कार्बन हा या बागेचं मी मागल्या वेळेस बी सांगितलेलं आणि यावेळेस बी सांगतो की एच कार्बन हा बेड आहे ना एकदम आतमधनं फुगून जातो, फुगून म्हणजे एकदम लुसलुशीत होऊन जातो.
एच कार्बन म्हणजे काय, म्हणजे काय कशामध्ये येते, बकेटमध्ये येते, पाऊचमध्ये, कसं सोडण्याची पद्धत काय एच कार्बन?
हा बकेटमध्ये येते एच कार्बन. एच कार्बन सोडण्यासाठी 10 किलो गुळ आणि इष्ट म्हणून बेकरीमधलं येतं, बेकरीच प्रोडक्ट येतं, मिळतं.
बेकरीमधील इस्ट.
हा इष्ट, त्याच्या 2 वड्या, गुळ 10 किलो आणि एच कार्बनचं बकेट, असं एक मी रात्रीचं भिजू घालतो आणि सकाळी ड्रिपनं सोडून देतो.
बरं, एकाच प्रोडक्टवरती हे शक्य नाही, ह्याच्या व्यतिरिक्त काय वापरले
ह्याच्या व्यतिरिक्त 1261 पोटॅशियम बायकार्बोनेट आणि तुफान, परत त्या संकटच 13-40-13 फ्लावरिंग स्पेशल.
त्याच्यासोबतच का दुसरं ऍप्लिकेशन?
त्याच्या आता ही 1261 हे पोटॅशियम बायकार्बोनेट आणि तुफान, त्यानंतर 13-40-13, परत सेटिंग आणि परत फुलबहारचा स्प्रे घेतलेला आहे. त्याच्यावर फुलबहारचं 2 स्प्रे घेतलेत, कारण की फुलबहारनं 2-3 दिवसातच जागा ही कळी अशी निघते, त्यामुळे फुलबहारचा फुल रिझल्ट आहे. त्यानंतर ती ही कळी सेटिंग व्हायसाठी सेटिंग म्हणून औषध आहे, ती सेटिंग औषध जरी सोडलं तर ड्रीपमधनं त्यानं ही कळी बी सेटिंग होऊन जाते.
बरं, आता टुटाचा लय प्रादुर्भाव आहे, टुटा अब्सोल्युटा, त्याच्यासाठी काय उपाय तुम्ही काय योजना?
टुटा ॲब्सोल्युटासाठी एक महत्वाचं आहे कायट आणि टुटा ॲब्सोल्युटा हे औषधच आहे, हा.
टुटा अब्सोल्युटा हे औषधच आहे, कायटन टुटा अब्सोल्युटा.
कायट आणि टुटा ॲब्सोल्युटा हे संध्याकाळी 5 नंतर, आता थोडं दैवार पडल्यामुळे मी आता 5ला करतोय, नाहीतर संध्याकाळी 6 नंतरच स्प्रे घेत होतो. 5ला मारायला चालू करतो आणि 7, 7:30 पर्यंत होऊन जाते माझं. संध्याकाळचं स्प्रे घ्यायचा कायट आणि टुटा ॲब्सोल्युटा सगळ्या दिवसा कोणी सुद्धा घेऊ नका, काय सुद्धा रिझल्ट एवढं येत नाही. तर संध्याकाळचं घेतलं तर संध्याकाळी आळी बाहेर आलेली असते ती मरून जाते.
शेतकरी मित्रांनो बघा, कायटन टुटा अब्सोल्युटा संध्याकाळी घेण्याच्या पाठीमागचं कारण आहे की जो पतंग आहे टुटा अब्सोल्युटाचा किंवा आळीचा, तो संध्याकाळच्या वेळेस बाहेर पडतो आणि कायटन टुटा अब्सोल्युटाचा स्प्रे घेतला की जागेवरतीच तो म्हणजे नॉकडाऊन ॲक्शन सारखं ते काम आहे, जागेवरती पडून जातोय, आळी पण पडून जाते. त्याचा स्प्रे घेतल्यानंतर त्या ओळीला स्प्रे घेऊन शेवटच्या टोकापर्यंत, समजा ओळ जर 200 फुटाची असेल, तुम्ही स्प्रेला सुरुवात केलं आणि शेवटी 200 फुटावरच्या टोकावरती तुमचा घन गेला, पाठीमागे येऊन बेडवरती बघितलं तर तो काईट पतंग आहे तो पडलेला दिसेल तुम्हाला, आळी मरून बाहेर पडलेली दिसेल आणि तुम्हाला ह्याच्यामुळे नागाळी आळीचा प्रादुर्भाव एकदम कमी दिसून येईल. बरं, आता तिरंगाचा पण प्रादुर्भाव आहे, जो प्लास्टिक व्हायरस म्हणतो, त्याच्यासाठी काय वापर करताय तुम्ही? नाही नाही, स्प्रेच्या मार्फत तुम्ही काय वापर केलाय?
आणि
जो प्लास्टोवायर जो तिरंगा आहे, ज्याला प्लास्टिक व्हायरस असं म्हणलं जातं, त्याच्यासाठी तुम्ही काय वापर केला?
त्याच्यासाठी प्लास्टो व्हायरस म्हणून एक स्प्रे येतोय, त्याचं आपण हे केलंय, स्प्रे मारलाय त्याचा. त्याच्यामुळं तिरंगा आपल्या ह्याच्यात म्हणजे एखादा दुसरा गावला तर गावेल, नाहीतर एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये तिरंगा गावलाच नाही आपला.
तर शेतकरी मित्रांनो बघा, जो प्लास्टिक व्हायरस येतो किंवा आपण त्याला तिरंगा म्हणतो, त्याच्यासाठी एक स्प्रे आहे प्लास्टो व्हायरस म्हणून येईल ते, त्याचा एक पॅक 200 लिटरसाठी राहतो आणि त्याच्यामध्ये स्टीम ऑन टाकलं किंवा सुपर ग्रोथ टाकलं तरी चालू शकते. प्लास्टो व्हायरसमध्ये 2 बॉटल आणि एक पाऊच असा येतोय, त्याचा प्रत्येक 15 दिवसाला स्प्रे केला तर तिरंगाचा प्रकारच दिसून येत नाही, तुम्हाला जाणवणार पण नाही आणि नावाचा आहे प्लास्टो व्हायरस. बरं, ह्याच्या व्यतिरिक्त आता दुसरं पावसामध्ये सापडलं, ह्याला करप्याचा वगैरे काय प्रॉब्लेम?
करप्याचा प्रॉब्लेम होता, पर जे साहेबांनी सांगितलं त्या हिशोबाने शेड्यूल केल्यामुळे काय वर शेंडा तर चांगला आहे, खाली थोडंसं पानं करपलेली होती, पण वर शेंडा चांगला आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. काही शेंडा आणि ही कळी बी ही सेट बी व्हायला आले वर अजून, त्यामुळे काय आता मला तर हे भरपूर दिवस मला तर साहेबांचं बरेचसेच प्लॉट बड्डे काय केलेला आहे, तसं मला बी ह्या प्लॉटचा बड्डे करायची माझी इच्छा आहे. पण रेट अभावी काय होते ती विषय रेटचाच आहे महत्वाचा, सगळ्यात मोठा विषय म्हणजे रेटचाच आहे.
बरं, तुमचा एक प्लॉट पाठीमागचा प्लॉट होता, तो व्हिडिओ बनवलेला 20 किलोचं, त्या तुलनेत ह्या प्लॉटला सेटिंग कमी आहे. म्हणजे आता तसं बघायला गेलं तर ह्या प्लॉटला सेटिंग भरपूर आहे, पण त्या प्लॉटच्या दृष्टिकोनातून कमी आहे. त्याचं काय कारण असू शकतं ह्या प्लॉटला सेटिंग असण्यास कमी?
एक तर उष्टा बेड तर आहेत आहेत, पण तो बी उष्टा बेडवरच होता. पण विषय काय आहे, अंतर, हे अंतर आहे 4.5 फूट आहे आणि त्याचं अंतर होतं ते 6 फुटावर होतं. 6 फुटावर असून ही बांधणी करताना माणसाकडून बांधणी केली, जे आतमध्ये ही ठापं, आता ही ठापं आतमध्ये कुचून गेल्यात आणि हे ठापं आतमध्ये कुचल्यामुळे ते कळी जी होती ती आत गळून पडले, ह्याच्यात काही सेटिंग झाली नाही आणि ठापे बी बरेचसेच तुटून आत गेल्यात. तर त्यामुळे शक्यतो झालं तर बेडचं अंतर 6 फूट ठेवावं आणि थोडं लेबर चार्ज वाढला तर चालेल, पण बायांकडून बांधून घ्यायचं. एक एक थापा बाई बांधून घेते, पुरुषाकडून बांधून घेतलं तर ती आतमध्ये कुचून जातात. त्यामुळे त्याच्यामुळं मला त्यावेळेस ही 10 किलो मी तुम्हाला बोलायला लागायला आले, नाहीतर मी तुम्हाला 20 किलोच बोललो असतो.
म्हणजे पाठीमागं जो 20 किलो. तर शेतकरी मित्रांनो बघा, उत्पन्न कमी निघण्याचं कारण किंवा सेटिंग कमी होण्याचं कारण 3 कारणं त्यांनी सांगितले. उष्टा बेड, ओळीतलं अंतर, व्हेंटिलेशन कमी असल्यामुळं आणि लेबर जे इंदापूरचे लेबर होते त्यांच्याकडून बांधून घेतल्यामुळे त्यांनी सगळ्या फांद्या आहेत ते एकमेकात कुचून गेलेल्या, त्याच्यामुळं हे सेटिंग कमी झालं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण कसं आहे, माझ्या दृष्टिकोनातून हे सेटिंग कमी आहे, पण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हे सेटिंग भरपूर आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही ह्या टेक्निकचा वापर करायचा असेल, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करायचा असेल, उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्ही ह्या तंत्रज्ञानाचा वापर करा. आमच्याशी संपर्क साधा. नाही कॉल रिसीव्ह झाला तरी नाराज होऊ नका. व्हॉट्सअपवरती तुमच्या काही शंका आहेत, फोटो व्हिडिओ पाठवून आम्हाला द्या. आम्ही तुम्हाला शेड्यूल पाठवून तुमच्या पिकाचं कसं उत्पन्न डबल करता येईल ते आम्ही दाखवून देऊ. तर मी प्रत्येक वेळेस म्हणतोय की बजबळकर टेक्नॉलॉजी म्हणजे कृषी प्रदर्शनच असतं, तर त्यात काय वावगं दिसणारच नाही. तर ते शेतकऱ्यांना सुद्धा विचारूया, म्हणजे बजबळकर टेक्नॉलॉजी म्हणजे कृषी प्रदर्शन, जसं कृषी प्रदर्शनमध्ये प्लॉट असतात तसं आहे का काय प्रकार?
हो, मी बारामतीला गेलतो कृषी प्रदर्शन बघायला, त्याच्यात बी मला एवढं सेटिंग दिसलं नव्हतं, तेवढं सेटिंग इथं आपल्याला दिसतंय. आणि बजबळकर टेक्नॉलॉजी खरोखरच उत्तम आहे, एक नंबर. म्हणजे महाराष्ट्रात नव्ह भारतात जरी कोण बजबळकर टेक्नॉलॉजीचा हात धरू शकत नाही. मला बी कॉल भरपूर येतात, मला प्रत्येकजण विचारतो काय आहे काय नाही. मी शेतकऱ्यासनी सांगतो, मी रेट अभावी प्लॉट सोडून दिला, 20 टन माल काढला त्यातनं, आणि माझा जे प्लॉटमध्ये हाय असं टोमॅटो जे राहिलेलं ती त्या शेतकऱ्यासनी मी फोटो पाठवले, त्यांनी स्वतः कमेंट्स केल्या की 4-5 किलो माल हाय असं झाडाला आपण सोडून दिलेला आहे.
तर पाठीमागच्या प्लॉटची ही कहाणी होती. रेट अभावी 100 रुपयाला कॅरेट झाल्यामुळं प्लॉट सोडून दिला होता. ठीक आहे, ते रेटचं काय हातामध्ये नाही, पण प्रत्येकच वेळेस म्हणजे शेतकऱ्याचं असंच राहतंय बरं का, उत्पन्न निघतंय आणि रेटवर राहत नाही. बऱ्याच अशा शेतकऱ्यांच्या सक्सेस स्टोऱ्या आहेत, त्या सक्सेस स्टोऱ्या पाठीमागं पण बरंच काय कडवटपणा आहे, म्हणजे रेट अभावी तो पण विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येकच वेळेस व्हिडिओमध्ये फायदा फायदा असंच नाही, तर नुकसान पण होतंय बरं का शेतकरी मित्रांनो. तर आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही पण पिकाची निवड करून तुम्हाला सांगतोय, म्हणजे ह्या महिन्यात कोणतं पीक लावलं पाहिजे, पुढच्या महिन्यात कोणतं पीक लावलं पाहिजे, त्या पद्धतीने सिलेक्शन करत जावा. शेतकऱ्यांचं काय होतंय, निर्णय अचानक रात्रीच शेतकरी घेतात आणि आम्ही नको म्हटलं तरी त्या पिकांची लागवड करतात. म्हणजे आम्ही पण काय असं देवरशी नाही किंवा आम्ही पण पुढचं बाकीत करतोय असं, म्हणजे काय आम्ही बी तज्ज्ञ नाही, पण थोडासा अंदाज आम्हाला पण नर्सरीमुळे राहतोय आणि कन्सल्टन्सीमुळे, तर त्याचाही थोडासा अभ्यास करून शेतकरी मित्रांनो पिकाची लागवड करत जावा. आणि कमी उत्पन्न निघालं तर चालतंय, पण रेटमध्ये बसणं गरजेचं आहे. तर तुम्हाला कसा काय बोलायचं का?
हा, बोलायचं होतं. माझं 13 रुपयानं जाऊन सुद्धा 2,60,000 झालं, त्यामुळे मला टोमॅटोतलं 1 लाख रुपये प्रॉफिट झालं. परत रेट डाऊन झाला, ती मी सोडून दिला, ती विषय वेगळा झाला, काही माझे घरगुती बी प्रॉब्लेम होते त्यामुळे प्लॉट सोडला, नाही तर तसं मी प्लॉट लय दिवस टिकवणार होतो. पर तुम्ही म्हणू नका की रेट अभावी हे, तुम्ही असं उत्पन्न काढून द्या, 10 रुपयानं रेट जागेवर जरी गावला तरी भरपूर पैसे होत्यात. आता ही हाय जर तुम्ही म्हणला आणि 100 टन जर माल निघाला तरी माझा आता 14 रुपयानं जाते, 10 रुपयानं जरी उद्या गेलं तरी माझं 10 लाख होत्यात. आणि लईत लय खर्च आहे ह्याचा लेबर कॉस्ट आहे धरून एक 3.5 लाख रुपये जाऊन 7.5 लाख रुपये तर मला 6.5 लाख रुपये तर शिल्लक राहतात. त्यामुळे तुम्ही तसं म्हणू नका की मग उत्पन्न कमी निघालं. तुमचे तुमची जी हाय टेक्निक ती ठेवा, उत्पन्न आम्हाला पाहिजे भरपूर. कधी आमच्या नशिबातली गोष्ट आहे ती, कधी नशीब पलटलं तर जास्त भिऊ शकतंय, कधी नशीब थोडं हे असलं तर काटा लेवल तर तुमच्यामुळे होऊन जाते बघा, दुसरं काय नाही. काटा लेवल झाली तरी आपल्याला भरपूर आहे असं हताश होऊन जात नाही. एक एक वेळा मी आता तुम्ही म्हणलात तुम्ही ह्याच्या अगोदर मी टूटॉप सल्युटामुळं मी माझा प्लॉट माझ्याकडं शक्यतो असेल व्हिडिओ, मी माझा प्लॉट झोडपून काढलेला एकदम टूटॉप सल्युटा, मग पूर्ण एकदम प्लॉटमध्ये टूटॉप सल्युटा झालता माझ्या. आणि त्या तुम्ही आल्यानंतर ही टूटॉप सल्युटावरला औषध आहे तुमच्याकडं, तुम्ही ते औषध शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं. त्यामुळं आता ह्या ह्या पानाची टूटॉप सल्युटा आता तुम्ही एवढंही बघताय बघा, इथं बी बघा, ह्याच्यात दिसतोय का तुम्हाला टुटाप सल्युटा? दिसणारच नाही. नाहीतर बरेचसेच मी बघितलं प्लॉटवरती प्रत्येक पानात असं टूटॉप सल्युटा दिसतोयच. तुमची जी टेक्नॉलॉजी आहे तिचं ही करू नका, तुम्ही आम्हाला उत्पन्न काढून द्या, रेट गाव नाही नाही गाव आमची ते नशिबाचा भाग आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघा, वेगळंच ट्रीटमेंट आहे, त्याचा वापर करून आपण उत्पन्न डबल काढतोय. तर हे काढतच देणार आहे उत्पन्न आपण. आणि प्रत्येकाचं उत्पन्न मी सांगितलं डबलच केलेलं आहे प्रत्येक पिकामध्ये. अगदी ग्रेप्समध्ये पण आपण पाऊल टाकलेलं आहे, त्याचं पण उत्पन्न आपण डबल केलं आहे. आणि लवकरच तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे एकरी 100 टन कसं ऊस काढता येईल त्याचा पण आपला प्रयत्न आहे, तो अंतिम टप्प्यात आहे. लवकरच तुमच्यापर्यंत ती ट्रीटमेंट येईल अगदी कमी खर्चात. आणि जो कृषीप्रधान देश आहे, कृषी क्रांती घडायला पाहिजे, त्याच्यासाठी आमचा प्रयत्न भरपूर चालत आहे, चालू आहेत, चालणार पण आहे. आणि या नवीन तंत्रज्ञानाचा, नवीन टेक्निकचा वापर करा आणि तुम्ही उत्पन्न वाढवा. धन्यवाद.
धन्यवाद.